हेच सुख आहे. सगळ्यात जास्त डिफिकल्ट डान्स ते आम्हाला स्टार प्रवाहाचे I think oldest couple उचलफेक करायची आहे, जर काही मारामारी करायची आहे तर हेच दोघे करतात. म्हणजे आधी आम्ही गादीवर आपटतो एकमेकांना की एका डान्समध्ये आम्ही मारामारी करतोय आणि एका डान्समध्ये आम्ही रील बनवतो.
पण
सिक्रेट आहे.
माझी सासू आहे मला म्हणते, बघ ती गौरी किती शांत असते, तू पण तिच्या इतकी शांत हो.
सिनियर सिनियर कपल सोबत आम्ही एव्हरग्रीन कपल आहोत. कपडे घालून आपण कसे दिसणार याच्यावर प्रश्नचिन्ह आहे.
परफॉर्मन्समध्ये पण चॅलेंज आहे आणि कॉस्ट्यूममध्ये पण चॅलेंज आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर स्टार प्रवाह पुरस्कार होणारच आहेत आणि त्याच निमित्ताने डान्स रिहर्सल सुरू आहे. आणि डान्स रिहर्सल कोणाची सुरू आहे तर अधिराज आणि नित्याची. कसे आहात तुम्ही दोघं?
मस्त.
आणि आता नवीन नावं मिळाली आहेत दोघांना, टोनच चेंज झाली आहे, मॅडमचा पूर्ण लुक चेंज झाला आहे. त्याच्यानंतर आता फायनली आता मला भेटला आहेत या डान्स रिहर्सलच्या दरम्यान, किती मजा येते. आणि फर्स्ट ऑफ ऑल तुमचं शूटिंग फिल्म सिटीजमध्ये सुरू असतं, डान्स रिहर्सल यावेळी फिल्म सिटीमध्ये आहेत, हे किती छान वाटते आता तुम्हाला?
हेच सुख आहे.
ॲक्च्युली तू आम्हाला विचारण्यापेक्षा स्केड्युलरला विचार आमच्या, ते सगळ्यात जास्त खुश आहेत. पण आम्ही खुश आहोत कारण की जास्त वेळ देता येतो आहे रिहर्सलला, शूट पण करता येतं आहे आणि इथे येऊन रिहर्सल पण करता येते. सो आणि आहे ॲक्ट ज्याच्यात खूप आम्हाला मेहनत घ्यावी लागणार, त्यामुळे तो वेळ आम्ही ट्रॅव्हलिंगच्या ऐवजी आम्ही रिहर्सलमध्ये आम्ही युटिलाइज करतो आहे.
म्हणजे मी बघते ना मोस्ट ऑफ कपल डान्स तुमचे असतात, तर त्यावेळेला ना डिफिकल्ट स्टेप्स असतात तर तुम्हाला मिळालेल्या असतात, तुमच्या वाटेला ठेवलेल्या असतात डिफिकल्ट स्टेप्स, आणि करायला मजा येते जयदीप. म्हणजे मंदार तुला किती मजा येते हे हिला विचारायची गरज नाहीये मला.
नाही, हे खरं आहे. नाही, पण खरं म्हणालीस तू. I think सगळ्यात जास्त डिफिकल्ट डान्स ते आम्हालाच देतात असं प्रत्येक कपलला वाटत असावं, <laughs> प्रत्येक ॲक्टरला वाटत असेल. हो, नाही पण आम्हाला खरंच असं वाटतं की आम्हाला खूप डिफिकल्ट स्टेप्स देतात, पण आमची कंप्लेंट नाही आहे ही. आम्हाला शिकायला मिळतं त्यातून. आणि आम्ही स्टार प्रवाहाचे I think oldest couple आहोत, सगळ्यात जुने कपल आम्ही आहोत. हो, इफ जर तू कॅल्क्युलेट केलेत शोज, सो I think आम्हाला तो एक्सपिरियन्ससुद्धा आहे आणि त्यामुळे कदाचित त्यांचा आमच्यावर विश्वास असावा की नाही, जर काही डिफिकल्ट आहे, जर काही उचलफेक करायची आहे, जर काही मारामारी करायची आहे तर हेच दोघे कर करू शकतील.
हा, उचलफेक असतेच तुमच्या प्रत्येक ॲक्टमध्ये, काही ना काही उचलफेक झालीच पाहिजे आणि मजा येते त्याने. पाडवले ह्याने तुला की काय झाले लागले वगैरे?
नाही लागलं तर नाही आहे, कारण ऑफकोर्स आम्ही सगळी सेफ्टी वगैरे सगळ्याचा सगळी असते.
हां,
इथे मॅट आहेत, तर मॅटवरती आधी ॲक्च्युली आधी वन बाय वन केलं जातं, म्हणजे एक कोरिओग्राफर फिमेल कोरिओग्राफर ह्याच्याबरोबर करते म्हणजे त्याला अंदाज येईल, मेल कोरिओग्राफर माझ्याबरोबर करतो म्हणजे मला अंदाज येईल.
हो, स्टेप बाय स्टेप आम्ही.
मग आम्ही मॅटवरती करतो आणि मग आम्ही एकत्र करतो, सो that आम्हाला एक पहिली आयडिया येते की कसं करायचं आहे, प्रेप कधी घ्यायचं आहे, किती फोर्स लागणार आहे, आणि त्याच्यानंतर थोडाफार कॉन्फिडन्स आल्यानंतर आम्ही एकत्र करतो.
हो, म्हणजे आधी आम्ही गादीवर आपटतो एकमेकांना की अच्छा हे
पण
तिथपर्यंत आफ्टर.
नव्हतं करायचं आपल्याला, हे नव्हतं करायचं, याच्या उलटं करायचं, मग तेव्हा जाऊन मग तो डान्स बसतो, राईट?
नाही, पण आतापर्यंत कधीच नशिबाने टचवूड आतापर्यंत लागलं नाहीये आणि पुढेही नाही लागणार.
हा हा नाही नाही नाही. तो सर हे असं करत करत डान्स शो डान्स चालूच असतात तुमचे रिहर्सल्स. धिंगाणामध्ये पण डान्स करतच असते अ, गौरी <laughs> गौरी नित्या धिंगाणामध्ये सुद्धा डान्स करत असते. आता सुद्धा परफॉर्मन्स किती आहेत दोघांचे? वेगवेगळे पण परफॉर्मन्स असतील, आहेत का, कसे आहेत आणि किती आहेत? बोला बोला ना.
नाही, हे सिक्रेट आहे म्हणून
हा, सिक्रेट आहे
सिक्रेट आहे हे.
नाही, पण दोन परफॉर्मन्सेस आहेत आमचे एकमेकांसोबत आणि अजून एक परफॉर्मन्स आहे, तो संपूर्ण परिवार एकत्र येईल आणि काही ना काहीतरी स्टेप करेल.
त्यामुळे.
सो दोन परफॉर्मन्स आहेत यावेळेला आणि एका डान्समध्ये आम्ही मारामारी करतोय आणि एका डान्समध्ये आम्ही रील बनवतोय.
ओ
सो काहीतरी युनिक आहे,
वाव, यावेळी रील बघायला मिळणार आहे या दोघांची, रीलवाला डान्स असणार आहे. सो मजा नक्कीच येणार आहे. आणि मालिकेत काय वेगळंच दिसतंय सध्या. अ, नित्या आणि अधिराज एकत्र झाले आहेत, जे फायनली हवं होतं सगळ्यांना, पण त्यांना काय आठवत नाही. पण शालिनीची एंट्री झाली आहे, ते धमाकेदार काहीतरी घडणार आहे. काय सांगायला आवडेल?
सिक्रेट आहे.
<laughs> इतका पॉज घेतायत ना हे दोघं जण, विचार कर.
आताच तो प्रोमो बघितला आहेस की शालिनीचा वाढदिवस सेलिब्रेट करतोय आणि तिथे मागच्या जन्मातले जयदीप गौरी आणि या जन्मातले अधिराज नित्या येऊन पोहोचतात.
हा, येस
सो शालिनी आणि अधिराज नित्या एकमेकांना बघतात. सो आता काय होणार पुढे, तर हे एक खूप एक्सायटिंग असेल बघणं. But yes, like you said before की आता त्यांचं प्रेम फुलतं आहे. त्यांनी अधिराजने नित्याला प्रपोज केलं आहे आणि त्याला त्याच्या प्रेमाची जाणीव झाली आहे. सो आता रोमॅन्स सुरू होईलच, पण त्याचबरोबर काहीतरी ट्विस्टसुद्धा असतील, कारण की शालिनी आता भारतात आलेली आहे, जी आम्ही अमेरिकेत दाखवलेलं आहे. सो आमच्या मालिकेत काही ना काहीतरी अशा घडामोडी होत असतात आणि खूप ड्रामा हा प्रत्येक एपिसोडमध्ये असतोच. सो यापुढचे एपिसोडसुद्धा बघायला मजा येईल.
येस, नक्कीच मजा येईल मला. आता तू कोल्हापूर ॲक्सेंट पकडला आहेस, इतके वर्ष ही पकडून होती, ह्याला टिप्स दिलास की? आणि तुला काय वाटतं ह्याच्याबद्दल, ॲक्सेंटबद्दल?
नाही, त्यांनी बऱ्यापैकी लवकर ग्रास्प केलं आहे आणि म, खूप नाही सांगत मी, कारण की माझ्यासाठी पण हे कॅरेक्टर नवीन आहे अ, किंवा ती नित्या गौरी इतकी पोलाईट नाही आहे.
हां,
म्हणजे तिला जर एखादी गोष्ट नाही पटली तर ती बोलते, रिॲक्ट होते त्याच्यावरती. अ, ती असं मनात ठेवत नाही, जे आहे ते ती क्लिअर करून टाकते. त्यामुळे ती बऱ्याचदा अशी रागातच असते. त्यामुळे हे सगळं माझ्यासाठी नवीन आहे आणि त्यामुळे मी माझ्या कॅरेक्टरचा अभ्यास करते, तो त्याच्या कॅरेक्टरचा अभ्यास करतो. आम्ही जास्त एकमेकांच्या ह्याच्यात इंटरफेअर नाही करत आणि अर्थात डिरेक्टर जसं सांगतो आम्ही तसं फॉलो करतो. सो सगळ्यांनीच सांगितलं तर आम्ही कन्फ्यूज होऊन जाऊ आणि ते काहीतरी वेगळंच मे बी बनेल. सो आपल्याला जे वाटतं आणि डिरेक्टर जे सांगतायत त्या हिशोबाने आम्ही काम करतो.
नाही मंदार, खरंच सांगते की मजा येते तुझं कॅरेक्टर बघायला आणि छान वाटते ते कॅरेक्टर. अधिराज मस्त पकडलायस तू. अं, नित्या पण तितकीच छान वाटते, हिटलरगिरी करते नित्या खूप जास्त प्रकारे. आणि ते ते राग मला असं वाटतं की का ही गौरी आहे आपली.
आणि हो, गौरीचा गौरी जेव्हा मी साकारत होते तेव्हा ना मला एक एक सून होती, ती आली आणि म्हणाली की तू काय इतकं सहन करते, माझी सासू आहे मला म्हणते बघ ती गौरी किती शांत असते, तू पण तिच्या इतकी शांत हो.
अशी का वागते?
असं मला एकदा एक हां असं सांगितलेलं मला एकीने.
फॅन हा.
तर आता मे बी काहीतरी वेगळं असेल, मे बी ती म्हणतील अगं तू शांत हो आता, असं मे बी होईल <laughs> कदाचित. बघू आता काय येतं.
येस, सो आता हे बघायला मिळणार आहे पुढे येत्या एपिसोड्समध्ये नक्की काय घडणार आहे या मालिकेत.
खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, खूप interesting गोष्टी आहेत.
Yes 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 yes
सो मालिका बघायला विसरू नका, प्रत्येक एपिसोड बघा.
येस नक्कीच. आणि आता तर पुरस्कार असणार आहेत, नॉमिनेशन्स आहेत आणि सिनियर कपल आहात तुम्ही दोघं जण. <laughs> काय नॉमिने
आम्ही आम्ही सिनियर सिनियर कपल सोबत आम्ही एव्हरग्रीन कपल आहोत
म्हणून आम्ही लीपच घेतली.
ओ पुनर्जन्म.
येस, लीप घेतली आम्ही.
आणि आम्ही एव्हर पिंक कपल आहोत.
वाव,
नाईस. ॲक्च्युली तुम्ही मॅच करताय पिंक, थोडंसं पिंक पिंक शेड्स.
सुस्त आहे थोडासा शेड्स. ओके, सो आता नॉमिनेशन्स आहेत, आउटफिट काय आहे ते तिथेच कळेल आता आम्हाला. आणि
आम्हालाही माहीत नाहीये कारण
नाही, आम्ही खरंच क्लूलेस आहोत, कारण की प्रत्येक परिवार पुरस्काराला काही ना काहीतरी ट्विस्ट चॅनल आमच्याकडून एक्सपेक्ट करतं. सो या वेळेला सुद्धा एक वेगळा कलर दिलेला आहे प्रत्येक परिवाराला. सो आता त्या कलरचे कपडे घालून आपण कसे दिसणार याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. <laughs> सो आम्हाला सुद्धा माहीत नाही आहे हे आम्ही काय घालणार आहोत.
परफॉर्मन्समध्ये पण चॅलेंज आहे आणि कॉस्ट्यूममध्ये पण चॅलेंज आहे.
हो,
सो बघू काय होतं.
सिनियर असल्याचं
आणि मालिकेत सुद्धा मालिकेत सुद्धा चॅलेंज आहे, पण आम्ही या चॅलेंजला ओव्हरकम करून पुढे येत असतो आणि त्यामुळेच आमची मेहनत लोकांना आवडते. सो I think आमचं जे काम आहे ते आम्ही प्रामाणिकपणे करतो, मेहनत घेतो आणि आम्हाला बरं वाटतं की लोकांकडून चांगला फीडबॅक येतो मालिकेसाठी.
येस नक्कीच. आणि thank you so much. आणि तुम्हा दोघांना खूप खूप शुभेच्छा. असेच आम्हाला एंटरटेन करत राहा आणि अधिराज नित्या असेच छानपैकी राहू देत.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much. Thank you.